पण एकालाही हिंमत झाली नाही. पण एकालाही हिंमत झाली नाही की शासन जे हमी भाव देत आहे, शासन जे हमी भाव देत आहे त्या हमी भावाचा कायदा करावा आणि हमी भावापेक्षा कमी दराने जर विकत घेण्यात आला तर त्या व्यापाऱ्याला पाच वर्षासाठी जेलमध्ये घाला. हा कायदा काढण्याची हिंमत आणि ताकद या असणाऱ्या राजकारणामध्ये नाही. ही ताकद आणि हिंमत नाहीये. मित्रो, जी गरिबी इथल्या शेतकऱ्यांची आलेली आहे आणि विशेष करून इथल्या असणाऱ्या गरीब मराठ्यांची आलेली आहे, ही या निजामी मराठ्यांनी आलेली आहे, हे लक्षात घ्या. या निजामी मराठ्यांनी आणलेली आहे आणि जाणीवपूर्वक आणलेली आहे, हे आपण लक्षात घ्या. कोणाला माहित आहे का की मागच्या वीस दिवसामध्ये नरेंद्र मोदींनी असं एक महत्वाचा निर्णय घेतला, त्याची आपल्याला जाणीव आहे का? ज्याला जाणीव आहे त्यांनी हात वरती करा. राजकीय दृष्टिकोनातून आपण जागृत राहिलं पाहिजे. राजकीय दृष्टिकोनातून आपण असं जागृत राहिलं पाहिजे, तरच आपण आपला कल्याण करू शकतो. मागच्या वीस दिवसामध्ये नरेंद्र मोदींनी असा निर्णय घेतला, बँकेच्या मार्फत त्यांनी असा निर्णय घेतला आणि तो म्हणजे हा जो कारखानदार आहे, छोटा अदानी सगळ्यात मोठा कारखानदार जो आहे, त्याच बँकेतलं साडेसहा लाख कोटी, किती साडेसहा लाख कोटी माफ करण्यात आले. किती कोटी माफ करण्यात आले? साडेसहा लाख कोटी माफ करण्यात आले. बीजेपीतला कुठला कार्यकर्ता असेल, माझा लाल असेल, त्याला आव्हान देतो, कधीही बोलव, तुला ऑर्डर सकट मी दाखवून देतो की हे माफ केले की नाही.
हे सरकार गरीबाचं सरकार, हे सरकार गरीबाचं सरकार नाही, हे श्रीमंतांचं सरकार. कापसाचा शेतकरी असेल, सोयाबीनचा शेतकरी असेल, त्याला शासनाने फक्त एवढंच सांगितलं, किंवा तुरीचा शेतकरी असेल त्याला एवढंच सांगितलं की बा क्विंटल पाठीमागे मी हजार रुपये तुला देईन, तर महाराष्ट्रावरती बोजा किती येईल याची कल्पना आहे का आपल्याला? महाराष्ट्रावरती फक्त बोजा हा अठरा हजार कोटीचा येणार, लाखात येणार नाहीये, अठरा हजार कोटीचा त्या ठिकाणी येणार आहे. कारखानदाराचे साडेसहा लाख कोटी माफ करण्याची हिंमत आणि ताकद मोदी दाखवतो. पण शेतकरी जे पिकवतो, शेतकरी जे पिकवतो त्याला एक हजार रुपये क्विंटल पाठीमागे अनुदान देण्याची हिंमत आणि ऐपत नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. हिंमत नाही आणि ऐपत नाही. आणि याचं कारण आहे, याचं कारण आहे की आपण जातीला मतदान. जरांगे पाटील यांनी असताना प्रश्न उपस्थित केलाय की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. आम्ही एनसीपीला विचारतो, शरद पवारांना विचारतो, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात आहेत त्यांना आम्ही असताना विचारतोय, उद्धव ठाकरे सेनेचे आहेत त्यांना आम्ही असताना विचारतोय, बीजेपीचे असणारे देवेंद्र फडणवीस आम्ही विचारतोय, ही मागणी तुम्हाला मान्य आहे की मान्य नाही याचा तर खुलासा करा. पक्ष म्हणून चालवताय, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून तुम्ही राहिला, महाराष्ट्राचे मंत्री म्हणून राहिला, हा तुम्हाला निर्णय घेण्याची क्षमता नाही, तुम्हाला निर्णय घेण्याची क्षमता नाही. आजच शरद पवारांचं मी वाचलं की मुख्यमंत्र्यांनी छगन भुजबळांना बोलावं, ठाकरेंना बोलावं, जरांगे पाटलांना बोलावं आणि समझोता काढावा. आणि त्या तिघांनी भूमिका घेतली आणि सरळ सरळ सांगितलं, ठाकरे असतील, छगन भुजबळ असतील, त्यांनी सरळ सरळ सांगितलं की जरांगेच्या मागणीला आमचा पाठिंबा. आणि जरांगेने भूमिका घेतली की आम्हाला यांच्याच मधनं आरक्षण पाहिजे. कुठला निर्णय घ्यायला घ्यायचा आता?
ज्यांची चाळीस चाळीस वर्ष नाही तर सांगतात साठ साठ वर्ष राजकारणामध्ये गेली, साठ साठ वर्ष राजकारणामध्ये गेली, तीस तीस वर्ष मुख्यमंत्री म्हणून गेले, केंद्रातले मुख्यमंत्री झाले, सगळीकडचे झाले, पण निर्णय घेण्याची क्षमता नाही. तू तुमच्या जिंदगानीवर धोका खेचत आहे त्या ठिकाणी, धोका खेच आहे. पक्ष राहिला बाजूला, समाज राहिला बाजूला, पण या महाराष्ट्रातलं जे विघटन होत चाललेलं आहे, जो विघटन वाढ चाललेला आहे, ओबीसी असं म्हणतोय मी मराठाला मतदान देणार नाही आणि मराठा म्हणतोय मी ओबीसीला मतदान देणार नाही. राजकीय भांडण नेहमी समजू शकतो, राजकीय भांडण नेहमी समजू शकतो. मतदान दिलं ते भांडण वेलगडून जात. पण हे आता नुसतं राजकीय भांडण होत नाहीये, हे आता नुसतं राजकीय भांडण होत नाहीये, तर हे आता सामाजिक भांडणाचं स्वरूप त्या ठिकाणी घ्यायला लागलंय. सामाजिक भांडणाचं स्वरूप त्या ठिकाणी घ्यायला लागलंय. आणि ते म्हणजे मी याच्या लग्नाला जाणार नाही, त्याच्या लग्नाला जाणार नाही, मी याच्या दुकानातून खरीदणार नाही, त्याच्या दुकानातून खरीदणार नाही, याचं तोंड बघणार नाही, तो म्हणतो मी त्याचं तोंड बघणार नाही. जो राजकीय वाद आहे तो सामाजिक वाद व्हायला लागला. आणि गावागावामध्ये त्याचं आपल्याला प्रतिबिंब त्या ठिकाणी, गावागावामध्ये त्याचं असणारं प्रतिबिंब आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आणि अशा वेळेस पळ काढणं, अशा वेळेस पळ काढणं, अशा पळपुटे नेत्यांना राजकारणातूनच तुम्ही पळून जावा, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी करतोय. या पळपुटे नेत्यांची काहीही गरज नाही, या पळपुटे नेत्यांची काहीच गरज नाही, हे आपण लक्षात घ्या. असे अनेक प्रसंग येतात. आता आम्हालाही लोक विचारतात, अहो तुमचं राजकीय भवितव्य काय होणार आहे? म्हटलं आमच्या दोन्ही बाजूने वागणार आहे, पण आम्ही ती पर्वा करत नाही, त्याची आम्हाला असताना पर्वा नाही. का पर्वा नाही आहे? तर महाराष्ट्राचं सामाजिक जीवन हे घडवलंय कुठं? महात्मा ज्योतिबा फुलेंनी घडवलं, शाहू महाराजांनी घडवलेलं आहे, बाळासाहेबांनी घडवलेलं आहे, यशवंतराव चव्हाणांनी घडवलेलं आहे, वसंतराव नाईक यांनी असताना घडवलेलं आहे. व्हीजेएनटीला आरक्षणाचा निर्णय घ्यायचा हा काही साधा निर्णय नव्हता. पण यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईक या दोघांनी हिंमत दाखवली, या दोघांनी हिंमत दाखवली की समाज काय म्हणत असेल मी त्याची पर्वा करत नाही, समाज काय म्हणेल याची मी पर्वा करत नाही. पण इथला असताना जो व्हीजेएनटी आहे हा ब्रिटिशांच्या विरोधात लढत होता, स्वातंत्र्यासाठी लढत होता आणि त्याला जो स्वातंत्र्यासाठी लढत होता त्याला बेघर करण्यात आलं होतं. त्याला गाव नाही अशी असताना परिस्थिती, गाव नसताना सर्व सरकारची जिम्मेदारी आहे की त्याला असताना आरक्षण देणे. त्याही वेळेस मराठा समाज असेल, त्याही वेळेस सवर्ण समाज असेल, त्या दोघांच्या अंगावरती धावून गेले, दोघांच्या अंगावरती धावून गेले की तुम्ही आमच्या जागा कमी करताय. त्यांनी ठणकावूनपणे त्या ठिकाणी सांगितलं, कमी झाल्या तर आमच्याकडे बोंबलायला या, जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत तुम्हाला बोंबलण्याचा अधिकार नाही. हे ठामपणे समाज व्यवस्थेला सांगायची हिंमत आणि ताकद यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईकांमध्ये होती, हे आपण लक्षात घ्या. आज तुम्ही जरांगे पाटलांची मागणी मान्य करता की न मान्य करता ही सांगायची साधी हिंमत नाही. ती बरोबर आहे की चूक आहे ही सांगायची तुम्हाला हिंमत नाही. आणि उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्हाला असताना आमदार निवडून द्या, आम्हाला असताना आमदार निवडून द्या म्हणून उघडपणे या ठिकाणी सांगायला येतील अशी परिस्थिती, उघडपणे सांगायला येतील. मी आपल्याला आवाहन करतोय की असे प्रसंग येत राहतात, राजकीय जीवनामध्ये असे प्रसंग येत असतात. एका पक्षाचे प्रमुख असाल तर निर्णय घेण्याची हिंमत आणि निर्णय घेण्याची ताकद या दोन्ही गोष्टी गरज आहे, हे आपण लक्षात घ्या. या दोन्ही गोष्टी घेण्याची असणारी गरज आहे. जे घेत नसतील घेत नसतील आणि फक्त उद्याच्या विधानसभेचा विचार करणार असतील, मी निर्णय घेतला नाही तर माझा समाज माझ्या पाठीमागे येईल, माझा समाज माझ्या पाठीमागे येईल अशा भ्रमामध्ये इथला असणारा गरीब मराठा राहिला आणि हा गरीब मराठा श्रीमंत मराठ्याच्या पाठीमागे राहिला. गेली सत्तर वर्ष तो जसा उपाशी राहिला, येणारी सत्तर वर्ष पुन्हा तो उपाशी राहील हे आपण लक्षात मित्रो. आणि म्हणून माझं आव्हान आहे, माझं आव्हान आहे की ज्यांना आरक्षण मिळाले त्यांनी आपलं आरक्षण शाबूत ठेवावं, त्याच्यासाठी लढावं आणि त्याच्यासाठी सगळ्याच गोष्टी करावं, तो त्याचा अधिकार आहे. पण समाज व्यवस्थेमध्ये एखादा नवीन वर्ग निर्माण झाला असेल की जो गरीब झाला असेल, असेल पूर्वी तो श्रीमंत, असेल पूर्वी तो श्रीमंत, पण काळाच्या ओघामध्ये काळाच्या ओघामध्ये तो सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेला झाला असेल तर त्याला सरकारचा हात मागणं हा त्याचा अधिकार, सरकारचा हात मागणं, मदत मागणं हा त्याचा अधिकार आहे. तो अधिकार सुद्धा आपण त्याला शाबूत ठेवला पाहिजे आणि त्या अधिकाराच्या बाजूने त्या ठिकाणी आपण, माझं आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे की इमर्जन्सी सारखी निवडणूक मी दुसरी कुठली बघितलीच नाही. कॉलेजमधले आम्ही विद्यार्थी, दोन उघड उघड तट पडले होते, एक काँग्रेसच्या बाजूने आणि दुसरा इमर्जन्सीच्या विरोधात. दोन्ही बाजूने तमाम झुंडच्या झुंड बाहेर पडायचा, झुंडच्या झुंड बाहेर. हा म्हणायचा की नाही आम्हाला इमर्जन्सीने जेलमध्ये टाकलं आणि म्हणून आम्ही काँग्रेस पडलो, आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसवाले म्हणायचं की आम्ही योग्य केलं म्हणून आम्ही पुन्हा. त्या त्या दिवसाचा असणारा पोक्तपणा आजही मला आठवतो. विद्यार्थी म्हणून बसली बघितलेला पोक्तपणा तो आजही मला असणारा आठवतो. त्यांचं भांडण त्यांनी राजकीयच ठेवलं, त्यांचं भांडण त्यांनी राजकारणापुरतंच ठेवलं, त्याचं सामाजिकरण होऊ दिलं नाही. हा त्यांचा पोक्तपणा होता. मतदान देण्याचा माझा अधिकार आहे आणि मताच्या रूपाने मी बोलणार आहे. मताचं मतदान झालं, निकाल आला, काँग्रेस पडली, जनता दल आलं, पुन्हा गोविंदाने पुन्हा लोक नांदायला.
भांडण झालं असं कुठंच दिसलं नाही, मतभेद झाले कुठे दिसले नाही. परंतु आज जे मी गावागावामधनं बघतो, जे आव्हान आम्हाला असणारा पक्ष कार्यकर्त्यातून येतं ते भयानक. म्हणून मी म्हटलं कोणाच्या लग्नाला जायचं नाही असे निर्णय होतो, कोणाच्या जेव्हा पूर्वी एकत्र जेवत होते आता एकत्र जेवत नाही अशी असणारी परिस्थिती. मी मगाशी म्हटलं की राजकीय मतभेद मान्य मला की मराठा म्हणत असेल की आम्ही ओबीसीला मतदान देणार नाही, हा राजकीय निर्णय आहे. आणि ओबीसी म्हणत असेल आम्ही मराठ्याला मतदान देणार नाही, हा राजकीय मतभेद आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान झालं की दोघांचे मत मत बदलायला सुरुवात झाली. पण हे जाणार नाही एकमेकांच्या याच्यामधलं जे आहे, ही परिस्थिती भयावह आहे लक्षात. मी भयावह आहे याच्यासाठी म्हणतोय, इथे राजकीय मतभेद नाही, इथे सामाजिक द्वेषाची बीजं पेरलेली आहे, सामाजिक द्वेषाची बीजं पेरलेली आहे आणि सामाजिक द्वेषाची बीजं फार लवकर पेरत नाही, खोलवर रुजून पडतात. आणि म्हणून आम्ही जी यात्रा काढली आहे, आरक्षण बचाव ही जी यात्रा काढली आहे, ती नेमकी यात्रेचा हाच उद्देश आहे. किंवा राजकीय मतभेद राजकीय मतभेद राहू देऊ नका, त्याला सामाजिक मतभेद करू नका. आरक्षणाला राजकीय प्रश्न राहू द्या, त्याला सामाजिक वास येऊ देऊ नका, त्याला सामाजिक वास येऊ देऊ नका. त्याला सामाजिक वास येऊ दिला नाही तर नोव्हेंबरला इलेक्शन होतील, त्याच्यानंतर पुन्हा गावातली परिस्थिती सुरळीत व्हायला वेळ लागणार नाही. पण त्याला सामाजिक आश्रय दिला, सामाजिक आश्रय दिला तो नुसती माणसाची मदत उभत नाही, त्याच्याबरोबर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे द्वेषेचं सुद्धा लवलेश येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे, जे निर्णय घेत नाहीत असे असणारे नेते आहेत त्यांना दंगल पाहिजे. आजच आपण बघत असाल की नामांतराचा प्रश्न सुटून किती वर्ष झाली मलाही माहिती नाही, पण आज तो उकरून काढण्यात आला. त्या उखडण्याच्या पाठीमागचा हेतू आपण लक्षात घेऊ.
उघडण्याच्या पाठीमागचा हेतू काही आहे तर फुले शाहू आंबेडकर त्या काळचे चळवळीचे नेते आहेत. त्यांनी पुन्हा मोर्चे काढले पाहिजेत, आंदोलनं केली पाहिजेत, निषेध केला पाहिजे, जेणेकरून जी आग धगधगते त्याच्यामध्ये पाणी टाकण्याच्या ऐवजी, माती टाकून विझवण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये घासलेट टाकल्या जाते, पेट्रोल टाकल्या जाते, डिझेल टाकल्या जाते. हे डिझेल पेट्रोल घासलेट टाकणाऱ्या नेत्यांपासून आपण असताना सावध राहा. आणि उद्या भडकवण्याचा किती भाग झाला तर कुणी मोर्चे काढण्याची गरज नाही. झालं नामांतर, झाला नामांतर, कुणी त्याच्याबद्दलचा आता चिंता करत नाही. हे जे भडकावू नेते आहेत यांच्यापासून आपण सावध राहा आणि आपल्या गावातली असणारी परिस्थिती बिघडणार नाही. ते इथे बसले या जनतेने मला आश्वासन नाही, शासनाला आश्वासन नाही, तर हे स्वतःला आपण असताना आश्वासन दिलं पाहिजे की मी माझ्या गावातली परिस्थिती उद्याच्या असणाऱ्या आरक्षणावरनं बिघडू देणार नाही. माझं राजकीय मतभेद आहे, सामाजिक मतभेद नाही, हे मी स्वतःलाच सांगितलं तरच दंगल होणार नाही, तरच परिस्थिती बाहेर पडणार नाही. आणि छगन भुजबळ यांनी जे शरद पवारांशी बोलताना पत्रकारांना सांगितलं ते घडणार नाही याची दक्षता आपण सगळेजण घ्याल ही अपेक्षा मी बाळगतो. आपल्या सगळ्यांची भेट झाली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे.